पहा, एकट्यानं हा लढा होत नाही हे आपल्याला पण भान असलं पाहिजे. या शिक्षक समन्वय संघाचे जे आंदोलन होत असतात ते आपण नेहमी पाहत असतो. आपल्याला आंदोलन केल्याशिवाय काहीही मिळालेलं नाही. आंदोलन करा आणि मग टप्पा मागा, आंदोलन करा आणि मग टप्पा वाढवा, ह्या गोष्टी होत असतील. सरकार कोणतं दिलं आणि कोणत्या सरकारनं कुणाला दिलं यापेक्षा आपल्याला कोण दिलं, माणूस म्हणून जेव्हा आपण शिक्षकाकडे पाहत असतो, मॅडमनी सांगितले अत्यंत प्रामाणिक प्राणी, बुद्धिजीवी प्राणी, जे येणारी पिढी घडवतो त्यांनाच या अर्ध्या पोटानं राहावं लागतं. चौदा वर्ष वनवास भोगल्यानंतर पंधराव्या वर्षी आम्हाला पगार सुरू झाला. आज येत असताना माझे मुलं म्हणाले की पुढचा टप्पा घेऊन येणार का? अरे टप्प्याची गोष्ट आमच्या मुलांना कळते, टप्प्याची गोष्ट आमच्या सासू सासऱ्यांना कळते, पण टप्प्यात टप्पा का दिला जातो या सरकारला कळत नाही. या टप्पे का आमच्या नशिबी आणले?
एक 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 मिनिट फक्त सर्वांनी इकडे लक्ष द्या बांधवांनो. आपण सर्वजणांनी खूप सहकार्य केलंय. आपण जी साथ दिली त्या साथीमुळं, त्या ताकदीमुळं कुठंतरी आता या ठिकाणी सूत्र हलतायत, हालचाली होत आहेत. ही ताकद आपल्याला टिकवायची बांधवांनो. थोड्याशा गोष्टीवर हुरळून जाऊ नका. हे बांधवांकडे बघा, थोडंसं जर काही तकलीफ होत असेल तर फक्त या इथे चेहरे डोळ्यासमोर आणा. जर सहा दिवसापासून आम्ही इथंच बसतोय, इथंच झोपतोय चिलटामध्ये, काय काय अवस्थेमध्ये किंवा काय काय अडचणी सामोरे जाऊन जर इथं राहत असेल रात्रंदिवस, तर तुम्हाला फक्त काही तास इथं बसायचं आहे. आणि आदरणीय राजेशदादा विटेकर आमदार आहे या भागाचे आणि अजितदादा पवार जे यांच्याकडे खऱ्या अर्थाने आपला हा प्रश्न गुंतलेला आहे, आटलेला आहे, अडकलेला आहे असं मी म्हणेन, ते या ठिकाणाहून थेट स्वतः त्यांना अजितदादांना बोलणार आहे.